गेल्या महिनाभरामध्ये नंदुरबार जिल्ह्यात बिबट्याच्या हल्ल्यात 7 ते 8 जणांनी जीव गमावल्याच्या घटना समोर येत आहेत. यामुळे नंदुरबार जिल्ह्यात बिबट्या निघणाऱ्या ठिकाणी वन विभागाकडून उपाययोजना केल्या जाणं अपेक्षित आहे. मात्र वन विभाग याकडे दुर्लक्ष करत असल्यानं या घटना वाढतच असल्याचं चित्र आहे. काही दिवसांपूर्वीच बिबट्याच्या हल्ल्यात एका 8 वर्षीय चिमुकल्याचा बळी गेल्याची घटना ताजी असतानाच आता नंदुरबार तालुक्यातील फुलसरा गावालगत शेती कामासाठी जात असलेल्या सरपंचावर परिसरात दगा धरून बसलेल्या बिबट्याने हल्ला केल्याचा प्रकार समोर आलाय. बिबट्याच्या हल्ल्याला प्रतिकार करत सरपंच अविनाश गावित यांनी पळ काढून आरडाओरड केल्यानं त्यांचा जीव बचावला. मात्र या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय.
तालुका जिल्हा आहे नंदुरबार, गाव आहे फुलसरा. ते बिबट्या आढळून आला आहे, पण ते प्रशासनाला सांगितलं, पण काही त्यांनी काय सोय केली नाही अजून. मग ते काय वाट पाहून राहिले? आता काल पण फोन केला आहे, ते येतोय येतोय म्हणे, आजपर्यंत नाही, काल पण नाही. मग हे काय लोईची घटना झाली तरी त्यांना कळत नाही का हो? यायला पाहिजे काहीतरी, याची सोय करा तुम्ही. रात्री बेरात्री शेतात फिरताय, कोणाला काय झालं मग याचे काय जबाबदार कोण राहणार असं?
तू गर्जी पाडवी, राहणार फुलसरा. आणि 5 वाजता आम्हा उठतले, त्या जागाला बिबट्या धाक पडीन आम्हा 6 वाजता उठ्या केडो बाहेर जा रिकामे ना आहे, तर आम्हाला खूप भीती वाटते ही. त्या घेता आम्हा 6 वाजता उठ्या शासनाला कळवत आहे का शासन आम्हाला फोन किन बी नाही आला. शासन आम्हाला देखा तर काय उपयोग आहे शासन? हा मोरा वाट.
नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यामध्ये अनेक दिवसापासून बिबट्यांनी धुमाकूळ घातलेला आहे. काल इथं शेतकऱ्यांनी दुपारी आणि संध्याकाळी बिबट्याला आणि बिबट्याच्या पिल्लांना इथं पाहिलं फुलसरा गावामध्ये. तर प्रशासनाला आमच्याकडून विनंती आहे की शेतकरी शेतामध्ये जात नाही आहे, पिकांचे भरपूर प्रमाणात नुकसान होत आहे. दुसरीकडे हे बिबटे अनेक निष्पाप लोकांचा जीव घेतलेला आहे. तर प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावे, कारण की ज्यांच्या घरामध्ये जे व्यक्ती मेले त्यांना माहिती त्यांची कंडिशन काय आहे. तर प्रशासनाने लवकर लवकर या बिबट्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा आमच्यांना शेतकऱ्यांना व गावातील लोकांना रस्त्यावरती उतरायची पाळी येऊ नये, त्यासाठी आम्हाला शासनाकडे विनंती आहे की लवकरात लवकर या बिबट्यांचा बंदोबस्त करावा.
फुलसरा मुजाझरी पाडा या परिसरामध्ये अनेकदा बिबट्या आढळून आलाय. मात्र वन विभाग तरी देखील याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष करत आहे. तसेच जिल्हाभरात बिबट्याच्या हल्ल्याच्या घटना वाढत असून वन विभागाला आदिवासी शेतकऱ्यांच्या जीवासोबत काही सोयरसुतक आहे की नाही, असा संतप्त सवाल उपस्थित करत लवकरात लवकर उपाययोजना करा, अन्यथा रस्त्यावर उतरू, असा इशारा स्थानिक ग्रामस्थांकडून देण्यात आलाय. यामुळे वन विभाग आता याकडे काळजीपूर्वक लक्ष देऊन उपाययोजना करणार का, हे बघणं महत्त्वाचं ठरेल. शब्बीर खाटीक, Maza Maharashtra News, नंदुरबार.